महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
आज सर्वसामान्य माणसाला त्याच्या सुखदुःखामध्ये त्याच्या योजना, ज्या योजना सुरू केल्यात लाडक्या बहिणींनो, एकही योजना बंद होणार नाही याची खात्री बाळगा, चिंता करू नका.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाण कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
बाळासाहेबांच्या शिवसेनेवर भरभरून प्रेम केलं
हृदयांच्या त्या सम्राटाने बाण कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
आणि सदैव तुमचे आशीर्वाद पाठीशी राहतील, पाठीशी ठेवा.
धर्मवीर नावाने झुकल्या सर्व माना,
जसं या विधानसभेत तुम्ही विश्वास दाखवला तसा कायम विश्वास दाखवा. तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही, हा Eknath Shinde चा शब्द आहे. हा गड पुरंदरचा अभेद्य ठेवला, हा गड राखला आणि विजय बापूला या पुरंदरचा किल्लेदार बनवला. यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो.
शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चल.